15, 12 20, 25, 12 30, 35, 12 40, 12 40, 12 51, 55, 12 60, 65, 70, 75, 12 80, 85, 12 90, 1290 रुपये, 95, 1300 रुपये, 1300 रुपये, 405, 6,
काय खडखर तू घाटून तुला लोकांना लावतो का काय?
तिकडे व्हायला.
400 रुपये, 700 रुपये,
700 रुपये,
700, 800,
800 रुपये, 805, 900 रुपये, 905, 910, 915, 920, 920 रुपये, 920, 25, 930, 950, 55,
नाही ती नेला होती.
60, 2 रुपये 70.
960, 65, 70, 75, 80, 85, 990, 95, 995, 995 रुपये, 1000 रुपये, 1005, 1010, 15, 1020, 25, 1030, 35, 40, 45, 1050, 1050, 55, 1060, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1100 रुपये, 11 5, 11 10, 15, 11 20, 25, 11 25 रुपये, 3 मुकुंद भाऊ,
मी पाहिलं ना काय करायचं ते. हा, 90. घे ना तुला कोण नाही म्हटलं. 10, 20, 30, 40, तू तर म्हणतो गाडीच करायची ना, 3 3 मी पाहिलं काय करायचं ते. 70, 80, 90, करा 100, 10, 20, जाऊ दे.
झाली का मनाची समाधान काय रे?
1000 रुपये, 1050,
50
55.
55, 1055,
पाहिलं द्या.
घे ना.
1055 रुपये, 1060, 65, 1100 रुपये,
असं किती भाजी?
1100 रुपये, 11 5, 11 10, 11 15, 11 20, 25, 11 51, 11 55, 11 60, 65, 70, 75, 11 75 रुपये, 80, 85, 90, 95, 1200 रुपये, 12 5, 1205 रुपये, 3 अमोल, सुट्टे नाही काही, 400 रुपये, 405, 405, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 500 रुपये, 505, 10, 15, 20, 520, 525, 525, 525, हा, 600 रुपये, 605, 650, 655, 700, 700 रुपये, 705,
5 1.25, 15. काय झालं? 1151 करा. 55, 60 करा. 65, 70 करा. 75, द्या त्याला द्या. 85, 95, 5, 1000 रुपये. 4, 500, 25, तुमचं झालं का? 600 करा. 5, 50, 55, 700, 5.
ढाका घ्यायची का?
705 रुपये, 3 सचिन.
घ्यायची का?
किती भाजी?
इलेक्शन करा.
हा रुपये, 900 रुपये,
एक काम करा, 900 करा. एक काम करा, आपल्याला 5 रुपये करा.
905, 950, 55, 1000 रुपये.
50 करा. 55 करा. ए, बस बाबा.
थांब बाय, काळजी कर, थांब. 1000 रुपये, 1100 रुपये,
1100.
द्या त्याला.
1100 रुपये, हा 1105,
हा.
10 करा.
11 10, 11 15, 11 20, 11 51, 11 55, 11 60, 65, 70, 75, 11 75, 11 75 रुपये.
15, 25, 55, 65, 75. येऊ द्या. जा रे खाली करा.
तीन सचिन.
हा, संध्याकाळी.
3 साडेबारा 500 रुपये.
700, 800 पाहिजे.
हा, 600 रुपये.
5,
605, 650, 655,
55 करा.
60,
700 रुपये. 705, 800 रुपये.
500 द्या.
805, 850, 55, 855 झाले.
900 झाले. द्या बाईला.
855 रुपये.
द्या ना बाईला.
तीन मुकुंद भाऊ, 855, 850, 55, 900 रुपये.
वाजला का?
900 रुपये.
बाई पाहिलं का कसं बोलतोय तो एकदा बाई?
900 रुपये. 905 रुपये. 910, 915, 920, 925, 930, 935, 40, 45, 950, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 1000 रुपये. 1005 रुपये. 1010,
भाजी किती? 600.
1010, 1015, 1015, हा, 1015 रुपये. तीन अमोल बायला 500 रुपये.
ए, वा.
मी नाही काय बोललो ना तुला.
500 आपले पक्के बरं का.
650 बायला 500 रुपये.
600 रुपये बाई फक्त.
600 रुपये.
800.
700 रुपये.
तोंड इकडे दाबत होतो मी.
5.
705, 705, 710,
किती भाजी आहे?
650.
हा,
ए, ही किती काय आलं रे?
किती?
710, 15 झाले.
हा,
20 करा.
720, 725,
इकडे नवरदेव आहे ना आमचा.
हो, 800 रुपये करा.
800 रुपये.
88.
888, 890, 890 रुपये.
द्या ना अंगाला. 95.
895, 900 रुपये.
5
905, 910, 15, 920, 25, 30, 35, 40, 45, 50, 950 रुपये.
55.
55, 960, 960 रुपये. तीन गणेश अण्णा.
किती झाले?
दाबून घेतो, काय करता आता?
800 रुपये.
किती भाजी आहे?
800 रुपये.
5 करा.
805, 810, 810 रुपये.
द्या विलास बोला का? 15,
815, 820, 25, 830, 35, 40, 840 रुपये.
25, 35.
840 झाले. 45, 850, 55, 60, 860,
65.
865, 865 रुपये.
वरच्या बाहेर.
तीन मुकुंद भाऊ.
ही तुमची बीट का?
900.
हॅलो.
हा,
900.
900 रुपये. 905, 910,
त्याचं मीटर पाहिजे.
920, 25, 30, 35,
गाणे आहे ना.
40, 50, 60,
40, 45, 950, 55, 960, 65, 70, 75, 980, 85,
मला तर बोलून राहिले तू आज. मला आनंद वाट.
90.
90, 1000 रुपये.
आता मला घरी.
करा 5.
1005, 1010, 15, 1020, 25, 1025, 1030, 1030, 35, 40, 45, 1050, 55, 1060, 65,
चला भाऊचे का ते?
70, 75, 80, 85, 90, 95.
90. 1100.
1100 रुपये. 11 5 दिला वा. 1105 रुपये. तीन घ्या पाच.
हे राज चिट्टी.
900 रुपये.
1000.
1000 रुपये.
कांद्याची भाजी ना.
5 रुपये.
कोणाची भाजी?
1000 रुपये.
पाच करा.
1005.
50.
1050.
भाजी किती आहे दादा?
55. दादा, भाजी किती?
600.
600. 1055 रुपये.
करा 1100 रुपये करा.
1100 रुपये. 1105.
10.
11 10, 15, 11 20, 25.
25.
करा 51 करा द्या.
1151 रुपये.
मा दादाची ती.
तीन अमोल. 1005 रुपये. 1050, 55, 1100 रुपये. 1150, 55, 1200 रुपये. 12 5, 12 50, हा, 12 55, 1255 रुपये. तीन विनोद. 850, 55, 900 रुपये.
60.
905, 950, 55, 960, 65, 70, 75, 80, 1000 रुपये.
60. 80.
1005, 1050, 55, 1060, 1060 रुपये.
50. 60. किती?
65.
1065, 70, 1070 रुपये.
70. 75.
75, 80, 1080 रुपये.
80.
तीन विनोद. कोण आहे?
50.
850.
किती भाजी आहे?
900 रुपये करा त्याला.
900 रुपये.
5 करा.
905, 950,
50.
55.
55, 1000 रुपये.
करा बंडल करा द्या.
1005 रुपये. 1010, 1050,
50.
55.
55, 1100 रुपये.
द्या त्याला.
1100 रुपये. तीन गणेश अण्णा.
गेले.
5 रुपये घ्या.
20 घ्या.
आणा पैसे घ्या ना.
भाजी.
किती भाजी?